सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोल्यातील एका व्यापाऱ्यास ब्लॅकमेल करून लाखो रुपये लुबाडणाऱ्या बंटी आणि बबली या जोडप्यास मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापळा रचून जेरबंद केलंय. तर या जोडप्यांनी अनेकांना चुना लावल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील खरब ढोरे येथे राहणाऱ्या नितेश प्रभाकर थोप व त्याची पत्नी सौ लता नितेश थोप या बंटी बबलीने अकोल्यातील घनश्याम सोनी नामक व्यापाऱ्यास आपल्या जाळ्यात अडकून त्यास ब्लॅकमेल करत अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये लुबाडल्याचे समोर आले असून या दोन्ही आरोपींना मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी मोठ्या चतुराईने सापळा रचून राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या कुरणखेड नजीकच्या टोल नाक्यावर एक लाख रुपये घेताना रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सौ लता नितेश थोप हिने अकोल्यातील व्यापारी घनश्याम सोनी यांना टावर चौक अकोला येथील स्टेट बँक एटीएम जवळ मला तुमच्याशी बोलायचे असे बोलत फिर्यादीचा मोबाईल नंबर घेतला व त्यास वारंवार कॉल करून सांगितले की माझा पती मला चांगला वागवत नाही, मला तुमच्याशी बोलायला आवडते असे म्हणून आरोपी लताने फिर्यादी घनश्याम सोनी यांच्याशी जवळीक साधत घरी बोलावले असता आरोपीच्या पतीने घरात दोघांना पाहून तू माझ्या पत्नीसोबत अश्लील चाळे करत होतास व त्याचे माझ्याजवळ व्हिडिओ व फोटो असून मी तुझ्या घरी व इतरत्र सोशल मीडियावर व्हायरल करून पुढचे बदनामी करेल अशी धमकी देत अकोल्याच्या प्रतिष्ठित व्यापारी घनश्याम सोनी यांना अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांनी लुबाडले असले तरी या घटनेवरूनच रव्हडच स्पष्ट होतं की बाईचा नाद नको रे बाबा हे मात्र एवढंच खरं. फिर्यादीच्या तक्रारीवरून मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनात उपपोलीस निरीक्षक चंदन वानखेडे यांनी अपक्रमांक दोनशे सत्तर ऑब्लिक पंचवीस अन्वये कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ सहा, तीन पाच बी एन एस नुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.
माझ्यासोबत त्यांनी ते थोडंसं फसवणूक केली होती यांनी मला बोलवून आणि माझ्यासोबत त्यांनी असं म्हटलं की भाई मला बोलायचं आहे, माझा नवरा चांगला नाही आहे, तो मा महाराज आहे असं बोलून मला त्यांनी बोलली, ते ए टी एमवर बोल भेटली म्हणून. नंतर मी काही प्रतिसाद दिला नाही, तरी पण त्याचे फोन मेसेज या लागले, तर मी रिप्लाय दिलं त्याला. नंतर त्यांनी मला त्या म्हणलं की ठीक आहे, माझा नवरा नाही आहे तर तुम्ही या, आपण बोलू, असं मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर मी गेलो तर त्या नवऱ्याने आणि बायकोनी संगमत करून मला अ, पकडलं आणि जबरदस्ती माझे फोटो काढून मला ब्लॅकमेलिंग चालू केलं की भाई मी तुम्हाला आता सोडणार नाही, तुम्हाला असं आहे तसं आहे, तुम्ही असं केलं, आमचा पत्नीचा विनयभंग केलं. तर मी त्याला म्हटलं की बा मी काहीच नाही केलं, बघून घे तुझ्या पत्नीला. त्यांनी बोलवलं मला, मी नाही आलो स्वतः, तरी पण तो ऐकला नाही आणि ते म्हण त्यांनी पैशांची डिमांड चालू करून टाकली. रोज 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 पहिल्यांदा तीन लाख रुपये घेतले, नंतर त्यांनी पैसेचा वारंवार तोंड फोडू लागला. शेवटची मी थाकून हारून मी कंटाळून आत्महत्याची आता विचारच केला होता की आता मी संपलो. पण भगवाननी मला थोडीशी हिंमत दिली आणि लोकांनाही जागृती करायसाठी की बाई असं घाबरून काही हल तर होणार नाही आहे आत्महत्या करून, म्हणून मी अशी हिंमत करून पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार दिली आणि त्यांना अटक केलं.
किती किती रुपये आतापर्यंत त्यांनी उकळले तुमच्याकडून?
हा, अठरा लाख चौहत्तर हजार रुपये.
अच्छा, तर नेमकं तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी अ, जिथे कुठे बोलवलं, समजा घरी असेल किंवा इकडे येते, तर त्यावेळेला अ, त्यांनी काही गुंगीचं औषध किंवा काही असं काही अ,
तेच तेच समजलं नाही काही त्यांनी त्या मला माझ्या गळ्यात धा धागा टाकला आणि नंतर मला ते कुंकू लावला आणि त्यानंतर मी काय मला काय समजत नाही की त्यांनी मला माझ्यासोबत काय केलं.
कुठल्या कुठल्या गावाला नेलं होतं तुम्हाला?
त्याचं गाव खरब डोरे.